आता आमची इथं पाहुणे आलेले आहे. व एक मांजर आले, यशस्वी, ही तनुविधी, ही आसमी, ही रुपाली. आता तुम्ही ओळखतच असा, रिशाच्या बर्थडेला आलती. तर ही सगळी आता पनवेलला आलेली आहेत. आम्ही पनवेलला राहतो. तर गावाचं दोन तीन ब्लॉग आहेत, म्हणून तुम्हाला वाटलं असेल गावाला राहतो, पण आम्ही पनवेलला राहतो. तर आता पाहुणे आलेले आहेत, मस्त आता मजा करू. तुम्ही आता ब्लॉग बघू शकता. बघा, आत्या आलेली, अजून एक आत्या लका आत्या आतमध्ये. आता तुम्ही बघा किती मजा करतो. किचन मध्ये आलेले आहे, लका आत्या पण आलेली आहे, किंवा आपण आहे. आता ही बिर्याणी बनवायला घेतले, भात भात शिजवून ठेवले. इकडे का आता मुगाडाळची आमटी करायला घेतली आणि इकडे पुरणपोळ्या पण केलेले आहेत. तर आता हे बघ ईशा आणि इकडे एक पाहुणा आहे, आलेले आहेत एक दिवसासाठी वस्तीला.
सांडगे मसाले.
हे काय पण बोलतात माणसं, हे काय बोलायचं आहे ना? हा मोठ्यानं असं बोलतात का कोण?
हे बघा.
हा आता बघा आपण किती मजा करू आता.
काय सांडगे मसाले
बघ तर दोन गोलू मोलू, हे बघ कशी प्रिशा आणि यशू, इबा इबा इबा. आणि आता आम्ही चाललेले आहेत बिर्याणी मसाला आणायला. बिर्याणी मसाला कमी पडले, तर आता आम्ही बिर्याणी मसाला आणायला चाललोत.
आणि किंडर जॉय पण अशी किंडर जॉय.
काय हे बा बारीक पोरगा किंडर जॉय खाते.
ए मला नको, विशाला पाहिजे.
शी, ते प्रिशाला पाहिजे, मांजरीला पाहिजे किंडर जॉय. तर आता मी चालले किंडर जॉय. चला आपल्याला किराणा दुकानात मोठा दुकान आहे. तर आता बिर्याणी आता बिर्याणी मसाला घेऊन जाऊ. बा आलेला आहे बिर्याणी मसाला आपला, पैसे दिलेले आहे बा बिर्याणी मसाला. तर जाऊ न मस्त बिर्याणी खाऊ. चला तिथं आता मांजर क्ले घेऊन आले, मांजर क्ले घेऊन आले, एवढं क्ले घेऊन आले.
आगे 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 चला आगे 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 तुला सांगितलं.
मला ब्लॅक पाहिजे प्रिशा. नाही मला ब्लॅक पाहिजे दे. हा ब्लॅक.
हा पाहिजे बोलू पाहिजे.
आणि तुला यशस्वीला नाही दिला तुम्ही? बघ यशस्वीला नाही दिला.
तिला दे पिंक कलर तिला.
दे आता दे जा. कोण आले आमची आपली इथं कोण आले? जोरात बोल, कोण आले सांग.
यच्छू यच्छू
मांजर काय नाही बोलत आज, मांजर घाबरली.
थांब पैसे थांब थांब.
हे बा मांजरीने क्ले दिले ब्लॅक कलरचा. चला आता जाऊ आपण बघू पुढं. गाईज मांजराचा खेळ बा. घास दे ना, घास दे मला, एक घास दे. अशी का घेऊ का मी? घेऊ मी खाऊ? मला एक घास दे मग, एक घास दे. घेईन सगळा मी. घेऊ का सगळा घेईन मी. मला एक घास दे तू. आता घेतोच मग, एक घास दे.
एक घास आहे. बघा दिला बघा पिंटूच्या इज्जतीत. आता वाढायला चला. आता जेवायला बसलेलो. हे बघ बिर्याणी, पापड, मशरूम, पुरणपोळी, कोशिंबीर. बा तर जेवायला बसले, आता जेवण थोड्या वेळात. चला. आणि बा वडी पण आहे.
ताटवडी.
ताटवडी बघू आता खाऊन आत्याने बनवली कशी लागते. आता जीवन खाल.
माने आरुलीचे काका.
तिला आणलं ना सारिकाला.
आणि आरिवलीचा मामा आलेले आहेत. हे बघ जीवन आता
सारिकाला काय आणले मग? सध्या नंतर येऊ आम्ही.
हे बोलतो मी नी बोललो नाही ह्याला बोललो चल वरती तरी हे बोलतो काय नाही वाला.
काय ताई वहिनी पण होते ना. या मुलाला
हा हे फिल्टर हा मालीची शपथ घ्यायला लावतो जीवन का काय पण बोलतो.
मालीची शपथ घ्यायला लावतेस.
बघ ना इकडे आता ही बस नाही बघ अशी पाटण असते.
साडीच्या आता पनवेलच होती याला गुणाची
आता काय बोलायचं जीवन नाकाला. आता सगळ्यांचं चाललेत इथं भांडी बिंडी घासून झालेले.
किती वाजता आला?
आता जीवन नाका आतमध्ये गेला. आता तेव्हा मांजर बघा कशी बसले इथं.
आता आर्यन पण आला साखरपुड्याला. हा का?
बघ मांजर बघा कशी बसले बघा मांजर. ए मांजर ऐकर
हा ना. आईस्क्रीम खाते.
रडव
हा घे. घे, घे, गावचे. मारू मारू घे त्याला आपण मारू घे. दे तू. त्याला मारू आपण घे. जा मोठ्या नाव सांगा.
जीवनाका वाजलो ना.
जा मोठ्या इकडे जा, तिकडे मोठ्या.
बघितली मांजर कशी रडवती. बघितली रडवला.
आता होती ना साखरपुडा.
बघा किती मजा येते. आता गप्पा गोष्टी मारू.
जा मोठ्या इकडे जा, मोठ्या इकडे जा, पैसे नाही येणार आता. नाही आता मला. नाही ती बोलली आपण नवीन आणून सांगते दादा.
हा का?
हा, ती बोलली ती आज मी बोलली तिला आपण नवीन आणू म्हणून सांगतो ती.
ए झाडे, ए मांजर,
बाई ये तू इकडं.
तुझ्याकडेच आहे, तुझ्याकडेच आहे.
घेऊ दे. ए इकडे बाय. का चला का असं
आय.
काही बघा यशस्वी बाबा प्रिशाला कशी बघते. ए यशू, ओ यशू, बघ कशी रडते प्रिशा.
आमची बघितली का टीव्ही?
गाईज आता आपण चाललेलो सेक्टर दहाच्या गार्डनला. बघू शकता आयुष आहे, अस्मी आहे, तनुदी, मांजर आणि साई पण आता आलता पनवेलला. अपेक्षा इथे आले म्हणून तर आता आपण चालले गार्डनला. रस्त्यात आता पोचू थोड्या वेळात. चला आम्ही मस्त चालना बिलना आहे. चला जाऊ मस्त आता दाखवू मजा करू. चला
आजू आजू.
आता मांजर पालनात बसलेली आहे बा. रिशा, इकडं बघ. रिशा, इकडं बघ, इकडं. अ झाडे बघितली मांजर किती मजा करते. हे बघ तनुदी इथं. हे बघ असला म्हणता गार्डन. साई आणि आयुष गायबच झालं, कुठे भेटतच नाही ती दोघं. कुठे गेले ती खेळायला काय माहित. चला, आपण पण आता खेळू जाऊ. काही आता आमची एक नवीन एक व्हिडिओ येणार आहे, अं, मेरा भाई पाच मिनिट जिम करने के बाद. ती तुम्ही बघू शकता. कधी येईल आपल्याला आता माहित नाही. आज रात्री येईल का उद्या येईल काय माहित नाही. चला बघू आता कधी एडिट करायला टाइम भेटते. आता खेळू, मजा करू. चला.
साई, बाजूवर साई.
सांग उचलाला. हिला सांग, हिला हिला.
जय बाजू.
आता गार्डन मधून घरी चाललेलो आहे, बाहेर निघलेलो आहे. आता पाणीपुरी खायला चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता आमच्याकडे. चला. ही बा, तिला शंकासूर आले नाही, फुगा मागते. तिला फुगा नाही यायचा, शंकासूर घेऊन जाईल. चला, आता पाणीपुरी खायला जाऊ. चला. आता आम्ही पाणीपुरी खायला चाललेलो आहोत. आम्ही दिसत नाही, आम्ही एवढी खाली झालो कारण की अंधार झाला. रस्त्यात लाईटी नाही.
हे बघा, घाबरतात घाबरतात.
तर आता मी चालले चालत चालत. चला आहेच.
प्रिशा.
चला, आता जाऊ पाणीपुरी खायला. चला.
गाईत तसं काय ह्याच्या उजेडच पडलाय बोलतो, काला आलो मी बोलतो.
तुझं अरे आम्ही दिसतोय तरी तू तर दिसत पण नाही.
काहीच बघा कशी इज्जत घालतात. आ, तुमच्या वाटा.
हे बघ, दिसतंय का एवढं? बघ इकडे.
बोल ना, अरे असं बोल ना, डायलॉग बोल ना, मी दिसतोय का?
अरे ही साली काली, अरे ही साली काली. अरे मी दिसलो, अरे मी
वा, आपण दिसतोय बा, दिसत.
बघ ना, आपण दिसतोय.
दिसलो, ए मी दिसलो बघ, दिसलो बघ गोरा.
नाही नाही, हेलोजन लावायला लागतील काय?
बाबा, मी तर दिसतच नाही. बाय.
पाणीपुरी खायला लागले. द्वारका भेटलो बाबा. साई, तन्वेदी, आयुष जर आणि ती द- ती जय आणि ती आईस सणाया गेले कुठेतरी काय आणायला काय माहीत. आता आम्ही पाणीपुरी खाऊ. चला पाणीपुरी खाऊ. चला कटोरा भेटलेले बा. दे दो दे दो. चला आता भेटू आपल्याला. ये निकल ऊपर.
थांब दे इकडे माझ्या हातात दे, थांब दादाची हे घेऊ आपण. एक दादा
आता एक आतमध्ये गेले आयुष. आलेले कांदा मस्त. आता येईल आपल्याला एक पाणीपुरी. चला पाणीपुरी आणली.
शेवपुरी तर नाही.
तिकडे जा ना, समोर जा. गोल गोल.
आता शनाया पडली.
ए, झालं का गं?
दाखव.
नाही गाईस, खोटं बोलतोय.
दाखव, हात दाखव.
हे बा.
हे बघ तिथे रक्त
बा अजून रक्त निघतंय. कोटा बोलते बोलते. हे बा दाखवतो कुठे पडली. हे बा इथं चिकट होता. ते पडली आसमी आमची. हे बा आसमी आमची पडली. आता एक फुल आणि एक हाफ पनीर फ्राईड मोमोज घेतला.
आता आणि चार.
पोचलेलो क्वालिटी मोमोजला. हे बा मालिक इथं बसलेले. हे इथं मांजर, ए मांजर, ए ए.
पनीर मोमोज स्टीम येईल.
तो साई इथं आता इथं बसलेलो. चला आता पण खाऊ. चाललेलो ब्लॉग बनवायचा. मोमोज खपलाय बा, मस्त लागतात, एक नंबर. चला खाऊ. आता आम्ही मोमोज खाऊन निघलेलो. आता घरी जायला. चला आता घरी जाऊ. बघ घरी काय चाललंय. चला काय तुम्ही बघू शकता आपली फॅन फॉलोईंग. हे बा घरीच म्हणून ब्लॉग लावले बघा आपला त्याचा बर्थडेचा. आता बघू आता ब्लॉग कसा आपण बोलतो, कसा अडकतो ते बघू आपण. आता चाललेलं आपण आईस्क्रीम आणायला. पंधरा आईस्क्रीम आणायचे. चला जाऊ आपण कुल्फी आणायला आता. चला घेतले आम्ही आलेलो तिथं.
चॉकलेट वाला खायचं असं तुला देतो.
पंधरा घेतल्यात.
हो, एक
मना पण चोकोबार दे. चलो तुला
तुला नको ना?
कुल्फीच ना. चालेल चला आता जाऊन घेऊ, घर जाऊन खाऊ. चला आईस्क्रीम घेऊन आलेले, खायला पण चालू केलेले. आता खाऊन घेऊ, बॉन्ड ब्लॉग एंड करू. चला तर काय आता आम्ही वडार तलावला जाणार होतो पण कॅन्सल झाला, कोणच नाही येत. तर आजच्या एवढा. बाय.